सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. ईद ए मिलाद येवला शहरासह परिसरात उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी येवला शहरातून आईना मशीद येथून मुस्लिम बांधवांनी जुलूस प्रारंभ करत शहरातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढली. ठिकठिकाणी सरबत तसेच पाण्याचे वाटप मुस्लिम बांधवांच्या वतीने मिरवणुकीत करण्यात आले. हिंदू बांधवांनी देखील यावेळी मुस्लिम बांधवांना ईद ए मिलाद निमित्त शुभेच्छा दिल्या. शरद पवार गट राष्ट्रवादीच्या वतीने देखील माणिकराव शिंदे यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. तसेच मंत्री छगन भुजबळ यांच्या वतीने राष्ट्रवादीचे दिलीप अण्णा खैरे, भुजबळांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांच्यासह भुजबळ समर्थकांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. या जुलूस दरम्यान पोलिसांनी कडेकोट असा बंदोबस्त ठेवला होता.
सबसे पहले मैं तमाम न्यूज़ की नाजरीन को ईद मिलादुन्नबी जुलूस मोहम्मदी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पुरखुलूस मुबारकबाद देता हूँ. येवला शहर में ये पुरानी परंपरा चली आ रही, तकरीबन सौ साल के ऊपर ये हो चुका है और ये पारंपरिक तरीके से आईना मस्जिद से होते हुए ये पिंजार गली और फतेह बुरुज फतेह बुरुज नाका और वगैरह से होते हुए ये सीधा सीधा ये जो है वली बाबा दरगाह पर जा कर के ये जुलूस ख़त्म होता है. वहाँ पर गुड़ की न्याज वगैरह का अहतमाम किया जाता है, जिसमें बिला तफरीक मज़हब मिल्लत सबके लिए वहाँ खाने का अहतमाम किया जाता है और मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात को आम करने और अमन आश्ती के गहवारे और बिलखुसूस अमन को आम करने के लिए जुलूस निकाला जाता है. तो मैं तमाम नाज़रीन को ये फिर से एक मरतबा तमाम मुस्लिम समाज की जानिब से, तमाम ज़िम्मेदारान शहर की जानिब से मुबारकबाद पेश करता हूँ और पुलिस प्रशासन जितने बेहतरीन इंतजाम किए और उसके बाद नगर पालिका वगैरह के अधिकार, इन तब इन तमाम का भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
जश्न ईद मिलादुन्नबीचा सण हा मोठ्या उत्साहामध्ये इथं साजरा होत आहे. साधारण चार एक हजारच्या आसपास जनसमुदाय आहे. ॲडिशनल एस पी साहेब मालेगाव, एस डी पी ओ माने मनमाड आणि मोठ्या प्रमाणावर आर सी पीचे प्लाटून, एस आर पीचे प्लाटून तैनात करण्यात आलेलं आहे आणि अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये हा जुलूस निघत आहे. त्याच्यासाठी आमच्याकडून पोलीस दलातर्फे जश्न ईद मिलादुन्नबीच्या सर्व येवलावासी आणि भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व नागरिकांना, अ, मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बंदोबस्त दीडशे अ, पोलीस अ, कर्मचारी आणि वीस अ, पोलीस अधिकारी बंदोबस्तसाठी देण्यात आलेले आहे आणि कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. धन्यवाद.
ईद निमित्त येवले शहरामधनं महम्मद पैगंबराचा जन्मदिवस म्हणून ही मिरवणूक निघत असते. या मिरवणुकीमध्ये आज सालाबादप्रमाणे मोठ्या संख्येने सर्व मुस्लिम बांधव हे सामील झालेले आहेत आणि येवले शहराची परंपरा आहे, त्या दोन्ही हिंदू मुस्लिम समाजाचे कोणतेही सण असले तरी त्यामध्ये एकमेक सामील होत असतात, स्वागत करत असतात. आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमचे शहर अध्यक्ष योगेश भाऊ सोनवणे, त्याचबरोबर पंकज माळी आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या मिरवणुकीचं स्वागत करत आहोत.
सालाबादप्रमाणे येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधव आज ईद ए मिलादच्या अतिशय उत्सव उत्साहामध्ये जो जुलूस काढला, या जुलूसाला आणि सर्व मुस्लिम बांधवांना या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना मी ईद ए मिलादच्या शुभेच्छा देतो.